मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वेचलेच्या मैदानामध्ये आहे आणि या मैदानामध्ये आपला पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन, त्यांच्याच भावकीचा बैल आणि त्यांनी त्याचं नाव पाडलंय छोटा रोमन. दादा नमस्कार, काय सांगाल रोमनच्या पळाबद्दल, काय सांगाल?
नमस्कार. रोमन म्हणजे दोघं पण भाऊभाऊ असल्यासारखी जायची आणि आमची ती पळ बिळ बघून आम्ही त्यांचं ती म्हणून याचं छोटा रोमनच नाव ठेवले.
बर.
सेम दोन्हीचा पळ, दोन्ही साईड, दोन्ही पळाला वगैरे सेम आहेत.
बर.
दो पण गतीला तसा आहे. ह्यो आदत आहे आणि तो आता चार दात आहे.
आणि दिसायला पण एक सेम,
दिसाय पण सेमच आहे. बघा तुम्ही त्याचा त्याचा फोटो आणि ह्याचा फोटो बघा,
कारण मोठा रोमन छोटा रोमन म्हणजे एक प्रकारे भाऊभाऊच वाटतात म्हणजे.
भाऊ भाऊ सारखे हो.
बर.
आणि वाघवाडीची दोन, त्यामुळं
वाघवाडी म्हणजे लांब आलं दादा, भरपूर लांब आलेला.
हो.
आजचं नियोजन कुठल्या बैलासोबत करण्यात आलेलं कसं?
आज तो ह्याचा डोळेगावचा तुफान आहे.
बर, हा पलीकडे बांधलाय तो का?
हा तो तो बापू पोतेकर
बर, काय सांगाल तुफान बद्दल, काय सांगाल तुफानचा पळ कसा वाटला आज?
तुफानचा पण याला घेऊन म्हणजे शहाणा पळ आहे.
बर.
दोन्ही गाडी चांगली पळायला, गट काढला, शेमी काढली, फायनलचा चार नंबर
एक आदत वासरू म्हटलं तर कुठेतरी भवितव्य आपण पाहत असतोय, सुरुवात असते त्याची, कशा रीतीनं बघताय आणि ट्रेनिंग सराव वगैरे कशा रीतीने चालू आहे तुमचं?
हो हो. आता म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षाच बाहेरचे लोकच सांगतात की पावला पाऊल टाकून वासरू चाललंय.
बर.
मोठा रोमन हे म्हणजे जसं मोठा मोठा रोमन पुढे पुढे गेला तसं त्याचं पावला पाऊल टाकत बैल चाललाय. हिंद केसरीपर्यंत पोहोचायची तयारी चालू आहे, चालू
हिंद केसरी बनवायचे का?
तिसरा गुलाल आहे.
आज सलग म्हणजे आजचा गुलाल सलग तिसरा गुलाल आहे.
बर बर.
सलग तीन मैदानातला गुलाल आहे.
कोणते कोणते मैदानात गुलाल झाले कसं?
पहिला गुलाल झाला तांबव्याचा, दुसरा गुलाल झाला बेलवडे बुद्रुक आणि आता तिसरा गुलाल इथं वेचल्याचा.
बर बर. कोण कोण असतं नियोजन टीम मध्ये, कोण करतं कसं काय?
नियोजन मी असतोय आणि खोंड वाकुर्डे मध्ये
बर.
वापर खुर्द मध्ये सांभाळा.
सांभाळ म्हणजे तर आमच्या आत्याचा मुलगा आणि हे नियोजन नियोजन सांभाळायला वगैरे तिथं असतो.
संपूर्ण नियोजन तुमचे ग्रुप.
नियोजन मी वैयक्तिक करतो, यांना सांगून सर्वून आपलं हे करतो.
बर.
आणि आज गाडी आणली मेन म्हणजे आम्हाला योगायोग भैया ड्रायव्हरनी दोन फेरं आणि ऋषी ड्रायव्हरनी एक फेरा फायनलचा गट सेमी आम्हाला भैया ड्रायव्हरनी काढून दिला.
भैयाच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल, कारण एक कमी वयामध्ये बरंच म्हणजे नाव केले त्याने.
चांगला ड्रायव्हिंग आहे म्हणून तरी सकाळी नावाजलेला ड्रायव्हर आहे आणि पहिल्यांदाच बसला ड्रायव्हर.
हा.
त्याने पळताना बघितलंय, मग त्याला म्हणलं आज गाडी तेवढी हाण, आमचा ड्रायव्हर जरा आला ना अचानक, तू गाडी हाणतो म्हणला.
बर.
दोन फेर गट सेमी आम्हाला त्यांनी काढून दिला.
फायनलला किती नंबर झाला?
चार नंबर झाला, चार नंबर झाला.
चार नंबर झाला. दादा, आदत वासरू असून खूप सुंदर पळ दाखवला आज. आणि किती वेळ गटामध्ये पळला कसं काय?
शे एकोणतीस मध्ये पळाला, पाचव्या सेमीत पळाला आणि फायनलला चार नंबर तासावर पळाला.
एकोणतीस मध्ये पळला. बर. आदत वासरू आता दाट मैदानात कसं कसं पळवताय, म्हणजे कसं बघताय?
आज वासूर घरी गेलं की उद्या सकाळी त्याचा फ्रेशपणा बघून आम्ही पुढचं नियोजन ठरवतो की किती दिवसांनी पळावं लागेल.
हम्म. बर.
ह्या नियोजनानं वासूर पळेल कमीत कमी चार पाच दिवसाचा गॅप.
पैरे कसे बघताय आता सध्या ओपनच्या मैदानात वगैरे का काढताय का याला कसं काय?
ओपन मध्ये आता सध्या तर नाही, पण आता आमचे एक पुढचं हे आहे की ओपन मध्ये वासरू पळवायची आता की त्या लेवलला आलंय म्हणून आम्ही त्याची तयारी आता चालू केल्या आणि म्हणजे त्याची पळायची ताकद आहे आता.
हा. बर.
म्हणजे प- बैल कसं वय कमी होतं त्यामुळे आम्ही लई ताप देत नव्हतो, पण आता एक ओपनला एखादं मैदान पडलं वगैरे तर ते बघून एखादं
भैया काय वाटते ओपनच्या मैदानात वासरू अं, कशा रीतीने पळेल असं वाटतं?
आता माझं तर म्हणणं आहे की आता आदत आहे, कटना बिटना रान ओपनचं असलं तर तो गट गट तर शंभर टक्के काढेल.
हा,
सीमीला जरा काय तर होईल, पण गट तर शंभर टक्के काढेल.
शंभर टक्के म्हणजे टक्कर देणार वासरू आहे, एवढं आहे. अं, दादा, अं, वासराच चांगलंच पळतंय. आता पायऱ्याच्या वगैरे अडचणी आल्या का म्हणजे सुरुवातीला?
पायऱ्याची अडचण म्हणजे कसं वैयक्तिक आपणच असा माणूस आहे की कुणाला नाराज न करणारा, की आज दोस्तीसाठी मी बैल घेऊन आलो इथं.
बर.
आमच्या गावाशेजारचे मैदान सोडून मी इथे घेऊन आलो.
मला वाटतं तुमचं तांबवे गावला पण, तांबवेला पण मैदान आहे कराडचे.
तांबेला आहे आमच्या इथे निगडीला मैदान आहे, उद्या आम्हाला नागठाणला मैदान आहे.
बरोबर.
पण हा, पण इथं आम्ही आता जवळजवळ शंभर सव्वाशे किलोमीटर आलोय, पण दोस्ती खातीर आलोय.
बरोबर.
पप्पू बांडे म्हणून हे आमचा मित्र आहेत, जुने मित्र आहेत, हा तुफानचे मालक, नियोजन मालक तेच आहेत.
तुफानचे मालक आहे. बर. अं, दादा, अं, तुफान संदर्भात काय सांगाल? माईक देते मी. अं, प्रतिमा असा पळ दाखवला असते ना, आणि गावच्या शेजारचंच मैदान.
हो, आता काय मित्रानं मला बैल मागितला काल.
हा.
आपण पैरा म्हणजे त्यानं आपलं म्हणला बैल घेऊन येतो. बैल लंपीत आजारी होता, आता फार दिवसातून काढला तरी बी बैल राहिला.
बर.
त्याआधी बी तो रेटरेला एक नंबर आम्ही केला होता, दोन वर्ष झालं.
हम्म. बर.
अं, आमच्या मित्रांनी नियोजन केलेलं मनोजनं, आणि आज बी त्यानेच इथं आम्ही बोलल्या बोलल्या बैल घेऊन आला.
बर. अं, मनात होतं का की बाबा आज बैलानं काहीतरी नाव करून दाखव?
हो हो, म्हणून तर हा
किती इच्छा होती, किती इच्छा होती आज की बाबा बैलानं?
हो नाही, अं, किमान आपला बैल आजारी होता त्याच्यामुळे म्हणजे ही नाही, पण अं, अशी इच्छा होती की गुलालात बैलानं राहावं.
हा.
मग आज आपलं साध्य केलं, बैलानं चार नंबर केला, आनंदी आहे आम्ही.
बर. चार नंबर केला आज. बर.
त्याचं काय नाही, आजारी असून अगदी शेवटच्या स्टेपला बैल असून सुद्धा बैलानं आपल्याला आज गावा शेजारी आपल्या जवळचं मैदान असल्यामुळे नाव नाव ठेवलं
लंपी सारखा रोग बरा होणे सोपं नाही.
नाही.
बरेचसे परकाष्टा का केले असतील, बरेचसे अं, कष्ट केले असतील. अं, आता कसं आहे बैलाची तब्येत, आता कशी वाटते?
आता हे उत्तम आहे.
बर. नाद पहिल्यापासून का?
हो, पहिल्यापासून.
हा.
म्हणजे हे बैया ड्रायव्हर आहेत, यांची बैल पहिली पळत होती, त्यांच्या बैलासोबत माझा एक बैल पळत होता सोन्या म्हणून.
हा. हम्म. हम्म. बर.
त्यांचा अं, भैया ड्रायव्हरचा सुंदर आणि सोन्या ही गाडी पहिली पळत होती.
बर.
म्हणजे अगदी भैया ड्रायव्हर लहान होते तेव्हापासून, म्हणजे वीस वर्ष झालं.
वीस वर्षाचं बर बर.
मी बी लहान होतो, पण भैया ड्रायव्हर अगदीच लहान होते.
तरी आज जोडी अप्रतिम पाहिली. आजचा विजय कुणाला समर्पित कराल जोडीचा?
म्हणजे कुणाला अं, अं, श्रेय द्याल त्या विजयाचं?
अं, विजयाचं श्रेय म्हणजे माझा मित्र अं, मनोज आणि त्याच्या बैल आणि माझा बैल या
बर, तुफानला आणि अं, आपल्या रोमनला. अं, दादा, अं, भविष्यामध्ये आम्हाला मोठा रोमन आणि छोटा रोमन ही जोडी पा- पळताना दिसेल का?
वासरू आता आदत आहे आणि आता म्हणजे तिची ताकद नाही ती परत त्या जोडीला पळायची, पण कसं होईल गाडी पळेल, पण काय ते असं झालं तसं झालं कोणी म्हणू नये म्हणून आम्ही घालणार नाही.
हम्म. बर.
एक थोड्याच दिवसात गाडी एकत्र दिसेल.
अं, दादा तुमचा नंबर सांगा, म्हणजे कुणाला पायरा जर करायचा असेल तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
मी मनोज खामकर, वाघवाडी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस एक्कावन्न तीन हजार तीन.
अं, कशा रीतीने म्हणजे अं, समोरचा बैल कसा हवाय अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून?
माझं एक असतं, बैल दोन उड्या कमी पळू दे पण रास्त पळायला पाहिजे, अंगावर नाही आला पाहिजे, ओढून घेतलं नाही पाहिजे, शाना पळायला पाहिजे. अं, ही गाडी व्यवस्थित पळाल्यामुळे आज फायनल पर्यंत गेली.
सांग. धन्यवाद दादा, अशीच तुमची मैत्री टिकून राहू आणि असंच तुमच्या बैलांची पण मैत्री या क्षेत्रामध्ये टिकून राहील ही इच्छा करूया.
जरूर आहे, जरूर आहे.
धन्यवाद.
नमस्ते.
काय सांगाल, काय आनंद आहे आज तुफान आजारातून मात करून आज फायनलचं गुलाल घेतलंय?
आज दोन वर्षातून आज त्यानं फायनल केलेले आहे.
हा, आणि एक प्रकारे अं, भरपूर परकाष्ठा केल्या, भरपूर कष्ट केले तुम्ही तुफानला या गंभीर आजारातून बाहेर काढण्यासाठी, लंपी सारख्या गंभीर आजारातून बाहेर काढण्यासाठी, आणि आज परत एकदा तेच स्पीड, तोच दरारा त्यांना दाखवला.
हो. लंपी झाला, लंपीतून बाहेर आल्यावर हा गुलाल भेटला आज आम्हाला आम्हाला भरपूर आ- आनंद आहे.
बर, आता सध्या तुफान सोबत रोमन पळाला, एका अप्रतिम जोडी पळते, भविष्यामध्ये आम्हाला ही जोडी परत पळताना दिसेल
हा रो हा दिसणार
दिसणार.
शंभर टक्के.
दिसणार हा, आदतला.
आणि अं, आता अं, तुफानचं पैरे वगैरे किंवा मैदानाचं नियोजन कोण करतं, सुट्टी मेकर वगैरे?
तोच करतो, पप्पाच बघत असतो सगळं.
संपूर्ण तुम्हीच बघताय,
हो,
हा, सगळं नियोजन त्याचं.
सुट्टी मेकर वगैरे सगळे सगळे तुम्हीच.
सगळं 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 हो.
घरचा आनंद काय होता आज?
अं, हो, घरचा खूप खूप आनंद आहे.
फोन येऊन गेले की नाही घरात?
फोन येऊन गेले.
काय म्हटले घरातले?
काय नाही म्हणले, गाडी आपली राहिली, विचारलं, म्हणलं हो राहिली.
हा, बर. तुफान एक घरचा मेंबर असल्यासारखं जाणवतं तुमच्या
हो आहे,
हो.
शंभर टक्के घरचाच एक सदस्य आहे.
होय आहे. हो हो.
चालतंय दादा, धन्यवाद. आणि असंच तुफान आपलं नाव करत राहील इथून पुढे.
Thank you.
धन्यवाद.